नमस्कार, लोकनायक या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. गुढीपाडव्याच्या अर्थात मराठी नूतन वर्षाच्या आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जामनेर शहरात व आजूबाजूला असणाऱ्या खेडेगावामधील वादळी पावसामुळे अनेक घरावरील पत्रे उडाले व लाखो रुपयाचे नुकसान झाले. आज दुपारी जामनेर शहरात व शहरालगत असणाऱ्या गावांमध्ये ही अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे आणि पावसामुळे अनेक घरावरील पत्रे उडाले व शेती पिकाचे सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
साहेब, मी मगाशी बोललो, ही खंत आहे, त्यांच्याबद्दल आम्हाला खूप मनात आदर आहे, ते पुढेही राहणार. त्यांची गरज आज ह्या महाविकास आघाडीला आहे. राऊत साहेबांची गरज आहे, विश्वजित कदमांची गरज आहे, ही त्यांनी समजावी. जशी त्यांची गरज महाविकास आघाडीला आहे भाजपचा पराभव करण्यासाठी, त्यांचा आवाज महत्त्वाचा आहे. त्यांचा आवाज आज त्यांनी सुद्धा भाजपच्या ह्या यंत्रणेच्या विरोधात लढा दिला आहे. त्यांना त्या त्रास झाला राऊत साहेबांना, आणि त्या त्रास सहन करून सुद्धा ते आज त्यांचा मुद्दा मांडतात. त्याच पद्धतीनं डॉक्टर विश्वजित कदमांना सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीनं ह्या भाजपच्या सरकारने त्रास दिलेला आहे आणि ते सुद्धा आजही दटून लढतात आणि त्यामुळे त्यांची सुद्धा आपण मान ठेवायची जबाबदारी ठेवली पाहिजे. झालेली असेल चूक त्यांनी सुधारावी आणि पुढे आपण सगळ्यांनी कामाला लागावं.
Loknayak news.